हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. मी आले कोरेगावला आमच्या आईच्या इथं. रात्री माझ्या भावाच्या मुलीचा बड्डे होता तिथं. आणि हो काही अशा गुराळावर आहेत ऊसाच्या, हो का अशा अशी घरं आहेत तिकडं. आणि हे खडू वाढलाय ना, खडू मुंग्यांसाठी वाढलाय. लहान लेकरं आहेत ना बारीक बारीक, त्याच्यामुळं ते वाढलाय. मुंग्या चावत्यात रात्रीच्या म्हणून, लय मुंग्या चावत्यात, लय मुंग्या तिथं, त्याच्यामुळं ते खडू वाढलाय असा. ते झोपत्यात नाहीत ना म्हणून असा खडू वाढला इकडं. अशी घरं आहेत. मच्छर चावत्यात लय उन्हाळ्यात. ते बारकं बाळ जलामलं होतं ना, त्याच्यामुळे लय गरम होत होतं, ते लय रडत होतं, त्याच्यामुळे हे घेतलेलं आहे. तर आता मी पण निघाले, जायचे घरी. घरनं पण फोन येतोय, त्याच्यामुळं आता मी निघाले. कोण हाका मारतंय? तर आता आम्ही निघालो. इथं गाडीवर बसलाय कुणाल, अजिंक्य बसलाय खाली. तर अं, लगेच चला चला म्हणतो, ह्याला जायचंय तिकडं. आता वाजले दहा अकरा वाजता, ह्याला कुठंतरी जायचंय तिथं कामाला आहे ती. आणि इकडं ही गुराळावरचा नजारा, तिकडं पलीकडं दिसतात, तिकडं कपडे धुवायचा चालू आहे आणि तिकडं पलीकडं ऊसाचं गुराळ आहे. आणि ही आमची आजी, आजी आजारी. म्हाताऱ्या माणसाचं तर कसं असतं माहितीच आहे ना तुम्हाला. इथं जेवायला दिलंय आजीला. बाकीच्या बाया कामाला चालल्यात, कोण कुठं चाललंय, कोण कुठं चाललंय. आणि ही आहेत माझ्या मोठ्या भावाची बायको, पांढऱ्या साडी. इकडं आहेत बाकीच्यांची घरं. अशी घरं आहेत गुराळावर, बारीक बारीक छपरं करून राहावं लागतं इथं. काय शेळ्या, कुणाच्या कोंबड्या, कुणाच्या गाया. आणि आमची आई करते कशाची तरी भाजी. इकडं आमच्या आईने हे काय दिलंय काय माहिती मला पिशवी. चालल्या चालल्या ज्याची त्याची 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 कामं, आपापले कामं उठत्यात करतात. पाऊस पण आलता रात्री, खूप सारं हे झालंय, ओलं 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 करून गेलं.
ज्याची त्याची कामं चालत, आम्ही पण निघालो ती आपापल्या कामांनी. तर चला, लेकरं आहे तर मागं दोन दोन, त्याच्यामुळं पटपट उरकून घेत्यात. इकडे एक झोपलंय, अ उठलंय उठलंय, ह्याला कोणी बघितलं सुद्धा नाही. ह्याची आई गे- गेली कपडे धुवायला आणि ज्याच्या त्याच्या कामाने. एक तर झोपलंय, उठून खेळतंय तरी रडत नाही, लय शांत आहे आमचं बाळ. झोक्यात इकडं मागं हवा लागते, घरातलं गरम होतं त्याच्यामुळं इकडं हवेला टाकलंय. कधी उठून खेळतंय काय माहिती, त्याला बघितलं पण नाही कोणी. तिकडं गाय बांधली. ही पोरग आहे बारक्या भावाचं आणि एक पोरगी मोठ्या भावाला. बारीक बारीकच येतं, ही आगमागच झालेली तर त्याच्यामुळं लेकरं असल्यावर नाही एवढं काम सुचत माणसाला. पटापटा आवरून घेतात ती. आमची आई पण जाते कामाला आणि मग ह्या दोघीच घरी असतात. आता पोरगी दाखवते तुम्हाला. पोरगी बारकी पोरगी अजून सव्वा महिने पावणे दोन महिन्याची. आम्ही निघालो, पोरं म्हणत्यान मला चल चल, त्यांना पण काम आहे तिकडं. बाकीची चालल्यात काम ज्याची त्याची. जाते हाका मारते का म्हणून काय माहिती, कशाला हाका मारते काय माहिती.